नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी विजयकुमार, तमिळनाडू, सेलम येथे राहतो. माझ्या पत्नीच्या गरोदरपणात सातवा महिना होता व तिला काही समस्या होत्या. त्यामुळे मी नेमममध्ये सेवा करायचे ठरवले. मी पाच दिवस सेवा केली व सेलमला परत येण्याचे ठरवले. एका सेवकाच्या माध्यमातून श्री परमज्योतींनी मला कल्की इल्लममध्ये आरोग्य दीक्षेत भाग घेऊन प्रार्थना करण्यास सांगितले. मी माझे परतीचे तिकीट रद्द केले व नवीन तारीख पक्की केली. कल्की इल्लममध्ये मी आरोग्य दीक्षा केली. दर्शनात मला रामलिंगस्वामी ज्योतीचे दर्शन झाले. दीक्षा घेतल्यानंतर आम्हाला शवासनात जायला सांगितले. शवासनात श्री परमज्योतींनी मला माझ्या लहानपणीचा एक प्रसंग दाखवला. मी एक फुलपाखरू घेतले व त्याच्या सुरवंटाशी मी खेळलो व नकळत त्याला इजा केली. ती अपराध भावना माझ्या आत खूप खोलवर रुजली होती. त्या सुरवंटांना उच्च लोकात जाण्यासाठी केलेल्या प्रार्थनेत श्री परमज्योतींनी मला मार्गदर्शन केले. ह्या प्रार्थनेनी माझ्या अचेतन मनातील अपराध भावना नाहीशी झाली. आता त्या अपराध भावनेतून मी पूर्णपणे मुक्त झालो. माझ्या पत्नीला गरोदरपणात होत असलेल्या सर्व समस्यांचे हीलिंग झाले असे मला वाटले. या अद्भुत चमत्कारासाठी धन्यवाद आरोग्यप्रदाता श्री परमज्योती.